कन्हान पोलीस स्टेशन अंतर्गत डेकाटी येथील बंद असलेल्या घराचे कुलूप तोडून चोरट्यांनी सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम असा एकूण तीस हजार रुपयांचा मुद्देमाल चोरून नेल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार शुक्रवारला सकाळी साडेआठ वाजताच्या दरम्यान श्रीराम शामराव शिंगणे, वयवर्ष छेचाळीस, राहणार टेकाटी यांची पत्नी माहेरी गुमथळा येथे गेली व मुलगा एक दिवसापूर्वीच गुमथळा येथे मामाकडे गेला होता. श्रीराम शिंगणे सकाळी साडेनऊ वाजताच्या दरम्यान घराला कुलूप लावून घरची चाबी घरीच ठेवून राम मंदिर कोराडी येथे सिक्युरिटी गार्डच्या ड्युटीवर गेले होते. रात्री साडेआठ वाजताच्या दरम्यान श्रीराम घरी परत आले तेव्हा त्यांना घरचे दार उघडे दिसले असता आतमध्ये जाऊन पाहणी केली असता घरातील सर्व सामान अत्यवस्थ पडलेले दिसले व बेडरूममध्ये लोखंडी अलमारीच्या लॉकरमध्ये ठेवलेले नगदी सात हजार रुपये व सोन्याचे दागिने एकूण किंमत तीस हजार रुपयांचा मुद्देमाल दिसून आलेला नाही. कुणीतरी अज्ञात चोरट्यानं घरी कोणी नसल्याचा फायदा घेऊन घराचे कुलूप तोडून आत प्रवेश करून तीस हजार रुपयांचा मुद्देमाल चोरून नेल्यानं कन्हान पोलिसांनी श्रीराम शिंगणे यांच्या तक्रारीवरून अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करून पुढील तपास पोलीस निरीक्षक उमेश पाटील यांच्या मार्गदर्शनामध्ये कन्हान पोलीस करीत असून आरोपींचा शोध घेत आहे. Garja Maharashtra twenty four news करिता ऋषभ बावनकर, कन्हान.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.